आदिवासी भावांनो आणि बहिणीनो, आपलं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. चला मग आपण ब्लॉगची सुरुवात करू. आपण चाललो सकाळ सकाळी कामाला. बस कामाला नव्हतं गेलो म्हणून चला तर कामाला तरी जाऊ आता. आणि आम्हाला जायचं होता मग औषध मारा आणि रोजही पाचशे रुपये होता. मग तुम्हाला काय रोज चालू सांगा आम्हाला कमेंट करून. हेचा बरं ती पंप आम्हाला न्यायचा ती फवार. तेवढ्यात आम्ही वावरात पोचून जातो. हाईच मका फवाराची बरं की आवडी दिसत ती आम्हाला मका. चला मग औषध कालून घ्याव डायरेक्ट टाकीन. आम्ही मग भिडेल होतो टाकीनच औषध कालाव आहे, मग समापणार नाही लवकर. आमची दोघांची मजा होती ना. एक जण पंपा मारी त्या रोज दारूच होता. तुम्हाला दाखवतो चला का मजा येते सांगत तुम्हाला. आणि पंपाची एक नळीच फुटून गेली, मग तुम्हाला दाखवतो नळी. चला आमची दोघांची मजाच आहे. मग नळी फुटली, मग आम्ही दोघं सहित बसेल राहतो. एक जण फवारीत मका, त्या फवारीत फवारीत बराच लांब झाला होता मका. आम दोघं दोघांची मजा आहे. मग त्याची अवकळा म्हणून तिच्यानं आम्ही हसतो दोघं जण. मालक नळी घेऊन याच पंपाची, मग पंपाच नळी बसून माय फवारायला लागलो मका. केली पंपातलं औषध संपून जातं. मग रह मग उभा. मग काय एक जण जोडीदार डायरेक्ट पेशंट वेल होता. मग औषध व्हायला, मग तू औषध व मग फवारीत मका. बोलता बोलता का वाय सुट्टी झाली, मग आम्हाला कळले नाही. आम्ही चालूच हसत हसत लुंगलो ना तेवढं भाऊ.